सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळ आहे घोडाचुडी शिष्याला सांगात देणे एक वेळेस स्वामी किश्किन पर्वताकडून रस्त्याने जात असताना घोडाचुडीचे एक शिष्य उत्तर पंथाकडून किश्किन पर्वताकडे जात असताना रस्त्यामध्ये भेट झाली मग त्याने स्वामींना विचारले देव हो आपण कोणीकडून येत आहात व कोणीकडे जात आहात तेव्हा स्वामींनी त्यांना आम्ही उत्तरापंथाकडे म्हणजे मध्य प्रदेशाकडे जात आहोत असे सांगितले मग त्याने स्वामींना विनविले देवा माझ्यासोबत आंध्र प्रदेशात असलेला विवेक देश किश्किंत पर्वतावर चला तिथे मोठमोठी मोठी मंदिरे आहेत अनेक सिद्धसाधक आहेत तिथे आमचे गुरु घोडाचोडी आहेत छोटी व मोठी जंगले आहेत एवढेच नाही तर घोड्यावळी वानरे आहेत स्वामींना तिथे जाण्याची इच्छा झाली स्वामींना त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला व स्वामी त्याच्यासोबत राहू लागले स्वामी आधी भिक्षा मागून आल्यावर मग स्वामींना विचारून घोडाचोडीचे शिष्य चाटणी म्हणजे भिक्षेला जात असे बरेच दिवस झाले एक दिवस एका गावाला स्वामी अगोदर भिक्षा करून आले आज घोडाचोडीच्या शिष्यांनी स्वामींना न विचारताच भिक्षेला गेले एका बाईने त्यांचे सामर्थ्य पाहण्यासाठी चुलीवर शिजत असलेली पिठल्यासारखी घट घट्ट आंबट पेज अशी गरमागरम पळीभर अंबील त्यांच्या हातावर टाकली घोडाचुडीच्या शिष्यांनी हातावर टाकलेली भिक्षा तिथेच चाटली हात वळचणीला कुसला आणि एका क्षणात धाग लागली सगळा गाव जळू लागला संपूर्ण गाव जळेपर्यंत पाहत होते नंतर जीवनामध्ये खूप मोठे काम केल्यासारखे हसत हसत स्वामींपाशी आले आणि स्वामींना म्हणाले देव हो हा एवढा कल्ला गडबड गोंधळ कशाचा माहीत आहे का तुम्हाला स्वामींनी दृष्टीनेच विचारले की काय झाले तेव्हा ते म्हणतात एका बाईने खोडसाळपणे जाणून बुजून गरम गरम आंबील आमच्या हातावर टाकले आम्ही चाटणी केली व हात वळचणीला पुसला त्यामुळे हा गाव जळत आहे पहा ना तुम्ही पण पहा यावर स्वामी म्हणतात एवढी मोठी माणसांची हत्या केली तरी तुम्हाला थोडे सुद्धा वाईट वाटले नाही आणि खूप मोठा आनंद झाल्यासारखे हसत हा आहात आम्ही सोबत येणार नाही असे स्वामी नाराज झालेले दुवाचुडीच्या शिष्याच्या लक्षात आल्यामुळे ते स्वामींना कधीच विसरत नव्हते दुर्लक्ष करीत नव्हते पण एक दिवस स्वामीच त्यांना झोपेत टाकून निघून गेले दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत उदास होते घोडाचुडीच्या शिष्यांसारखे सोडून जातील असे कोणतेच असंत कर्म करू नये मुंगीचे सुद्धा वैर चिंतू नका असे सांगणाऱ्या स्वामी गाव जळत असताना पाहून व त्याबद्दल कुठलाच पश्चाताप नाही हे पाहून घोडाचुडी शिष्याला असं निधान दिले म्हणून अशी विनाकारण हिंसा करू नये हाच आदर्श व आपल्याकडे असलेल्या सामर्थ्याचा विद्येचा असा गैरवापर करू नये दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहेत एक पहिला प्रश्न घोडाचुडी शिष्याने कोणत्या दिवशी चाटणीला जाताना स्वामींना विचारले नाही दोन दुसरा प्रश्न बाईने हातावर काय टाकले क को शिष्याने कोठे हात पुसला तीन तिसरा प्रश्न घोडाचुडी शिष्य स्वामींना काय म्हणाला चार चौथा प्रश्न स्वामी घोडाचुडी शिष्यास काय म्हणाले पाच पाचवा प्रश्न या लेळेत कोणी कुणाचे सामर्थ्य पाहिले सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लेळा कशी वाटली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच आहे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम